जन्मोत्सव जय श्रीराम 2025 हे आमच्या रस्ताले मंडळी आहे. आजचा जर कार्यक्रमाची रूपरेषा तुम्ही जर बघितली तर सकाळी 4:30 वाजता काकड आरती चालू झाली होती. काकड आरती संपल्याच्या नंतर आरती झाली. त्याच्यानंतर मग भाविकांनी दर्शनाची लाईन चालू आहे. आताही दर्शन चालू आहे आणि हे दिवसभर दर्शन चालू असतं. तर सुरुवातीचा प्रोग्राम असा असतो की सकाळी काकड आरती झाल्याच्या नंतर भाविकांचं दर्शन होणं, त्याच्यानंतरचा रूपरेषा, महाप्रसाद, थोडासा प्रसाद घेऊन लोक आपापल्या घरी जाऊन त्यानंतर कीर्तनाची व्यवस्था असते. तर कीर्तन ग्रामस्थ किंवा आमचं यजमानपद किंवा त्याच्यानंतर गावात जे उपस्थित मान्यवर असतात ते येऊन कीर्तनही अटेंड करतात. त्याच्यानंतर सप्ताह हा 5 दिवसाचा असतो, जेणेकरून आतापर्यंत झालेले सप्ताह अतिशय उत्तम होते. अतिशय उत्तम रीतीने आमच्या यजमान मंडळीपदाने अतिशय उत्साहाने आणि अतिशय सुंदरमय डेकोरेशनमध्ये 5 दिवस आणि नंतर याच्यानंतर जे होणारी पालखीची मिरवणूक असणार आहे ती भव्य दिव्य असते, पूर्ण पंचकृषी फिरत असते. त्याच्यामध्ये 10 मंडळ असतात आमचे. त्या 10 मंडळीमध्ये आता यजमानपद आमचं आहे. प्रत्येक वर्षी हे यजमानपद दुसऱ्या पार्टीला मिळत असते. तर ह्या वर्षी आम्ही खूप आमच्या वतीने म्हणजे रस्ताले मंडळाच्या प्रतीने ह्या वर्षी आम्हाला ते मिळालं आहे आणि आम्ही खूप समाधानी आम्ही समजतो स्वतःला.
राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले ऐकियला बाळा गाईला बाळा जो रे कुळभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे बाळा जो रे बाळा जो रे.
प्रभू रामचंद्र की जय. श्रीराम जन्मोत्सव 2025 याचं यजमानपद आमच्या रस्ताली मंडळीकडे आलेलं आहे आणि यावर्षी पूर्ण मंडळीने अतिशय उत्साहात येऊन सुंदर असा मंडप सजावट केलेली आहे. विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. गुढीपाडव्यापासून आम्ही रामनवमी उत्सवाला सुरुवात करतो. त्याच्यानंतर पंचमीपासून आपण कीर्तन सोहळा इथं आयोजित करतो. रात्री कीर्तन असतं आणि सकाळी श्री भागवत कथा इथं चालू असते. गेले 5 दिवस हा अखंड हरिनाम सप्ताह इथं चालू आहे आणि आमच्या संपूर्ण मंडळीने आणि ग्रामस्थांनी अतिशय हिरिरीने या उत्सवात भाग घेऊन अगदी भक्तिमय वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद असेच या गावावर राहो अशी आम्ही प्रभू रामचंद्र चरणी प्रार्थना करतो.
प्रभू रामचंद्र की.
चंद्र की.
सकाळी 4 वाजल्यापासून पहाटेपासून गर्दीला सुरुवात झाली आहे. भक्तिमय वातावरण आहे, त्याच्यामुळे आता थोड्या वेळाने 10:30 वाजता कीर्तन चालू होईल. तर सर्व समाज, सर्व भाविक ते कीर्तनाला तर हजर राहतील.
जय श्रीराम.
हा 10 वर्षांनी आमचा हा सण 10 वर्षांनी आम्हाला संधी मिळते. वर्षानुवर्ष दरवर्षी असतो हा, त्याच्यामुळे 10.
पाज पंढरीतील हा श्रीराम जन्मोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे साजरा होत आहे, परंतु या वर्षाचं वैशिष्ट्य असं आहे की उत्साह आमच्या रस्ताळे मंडळीच्या लोकांचा अगदी उदंड वाहून चाललेला आहे. त्याचं कारण संपूर्ण गावकऱ्यांची मिळणारी साथ आणि एकंदरीत भक्तिभावयुक्त असलेलं वातावरण याला अत्यंत कारणीभूत आहे. इथेच असलेली संपूर्ण मंदिरातील फुलांची सजावट, मंडपाची सजावट आणि लोकांचा उत्साह एकदम अवर्णनीय असा आहे. आणि प्रभू रामचंद्राच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने होणारा कार्यक्रम म्हणजे सकाळी प्रथम काकडा झाला, त्याच्यानंतर मग भजन झालं, त्याच्यानंतर रामरक्षा म्हणण्यात आली आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम हरिभक्त परायण यशवंत महाराज पाटील ठाणे यांचं अत्यंत सुंदर असा रामजन्माच्या निमित्ताने रामजन्मोत्सवाच्या बाबत उत्तम असं कीर्तनाचा कार्यक्रम पार पाडला. आणि तदनंतर आता 2:30 प्रभू रामचंद्राची पालखी अत्यंत भक्तिभावयुक्त वातावरणामध्ये संपूर्ण गावामध्ये प्रचार फेरी करण्याकरता निघालेली आहे, मार्गस्थ झालेली आहे. आणि त्या पालखीच्या ठिकाणी काही मंडळीतून कार्यकर्ते लोक भक्तिभावाने टाळ मृदुंगाच्या साथीने भजनाचा आनंद लुटत आहेत आणि असा अवर्णनीय आनंद पाहणं हेच तर खरं या मानव जन्माचं सौभाग्य असं मला वाटतं. आणि याकरता आपल्यासारख्या लोकांच्याकडून आम्हाला शुभेच्छांची अपेक्षा आहे.
हे सगळे ही रामनवमी आमची 10 वर्षांनी आम्हाला ही एक संधी मिळते. सर्वजण ह्या सणाची वाट बघत असतात. सगळे माहेरकरणी, सासरकरणी ह्या सणासाठी उत्सुक असतात, वाट बघत असतात आणि ह्या सणाला खूप मजा करतो आम्ही. आणि आमचे सगळे नातेवाईक एकत्र येतात, घरातले, कुटुंबातले आणि कामासाठी कामासाठी जे बाहेर गावी असतात ना, ते सुद्धा ह्या सणासाठी येतात.
शेजारी पाजारी सगळे.